नमस्कार मंडळी, एकपाऊलपुढे या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आपण या ध्वनिचित्रफितीमधून फलक लेखनाबाबत विशेष माहिती घेणार आहोत. त्याचं असं झालं की आषाढी एकादशीनिमित्त आपण आपल्या PM Shri केंद्रशाळा शंकरराव चव्हाण विद्यामंदिर पुनाळ, तालुका पन्हाळा या प्रशालेमध्ये बालदिंडी वारकरी दिंडीचं आयोजन केलं आणि कोणताही उपक्रम, समारंभ, प्रसंग, राष्ट्रीय सण अशा विशेष प्रसंगी आमच्या शाळेतील एक जोडगोळी की ज्यांची फलकलेखनाबाबत हातोटी आहे असे आदरणीय बाबुराव कामत सर आणि लीलाधर अमरापूरकर सर हे फलकलेखन करत होते. आणि यावरूनच आजच्या व्हिडिओचा विषय सुचला की फलकलेखन ही शिक्षकांच्याकडे असलेली एक विशेष कलाच आपण समजली पाहिजे, कारण आकर्षक फलकलेखन हे कार्यक्रम यशस्वीतेसाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. फलकलेखनामुळे वातावरण निर्मिती आणि त्या कार्यक्रमासंबंधी मूलभूत पायाभूत माहिती आपल्याला समजली जाते. चला तर फलकलेखनाविषयी आपण या व्हिडिओमधून माहिती घेऊ. नमस्कार मंडळी, फलकलेखन शिक्षणाचा बोलका चेहरा. शाळेचं शिक्षण फक्त वर्गातच होतं असं नाही, शिक्षण फलकावरही बोलतं. प्रत्येक फलक ही एक संधी आहे, एक संदेश आहे आणि एक प्रेरणा आहे. फलकलेखन म्हणजे फक्त अक्षर नाही, ती विद्यार्थ्यांच्या मनावर कोरल्या जाणाऱ्या शिकवणी आहेत. जेव्हा शिक्षक दररोज एखादा सुविचार, एखादी ज्ञानकणाची माहिती किंवा दिनविशेष लिहितात, तेव्हा विद्यार्थी ती माहिती वाचतात, समजून घेतात आणि विचार करतात. विचार प्रवर्तक असणारे हे फलकलेखन. अशा लेखनामुळे विद्यार्थ्यांमध्ये नवीन विषयांबद्दल आत्मीयता निर्माण होते, त्यांचं वाचन वाढतं आणि सर्जनशीलता फुलते. फलकलेखन ही केवळ माहिती देण्याची पद्धत नसून ती एक कला आहे. सुंदर हस्ताक्षर, रंगसंगती, रेखाटन या सगळ्यांचा समावेश करून तयार होतो एक शिकवणारा फलक. फलक लेखनाचा वापर विविध उपक्रमांसाठी केला जातो. पर्यावरण जनजागृती, आरोग्य सल्ले, गणिती ट्रिक्स, भाषिक विकासासाठी इंग्रजी मराठी शब्दसंपत्ती, कवितेच्या ओळी आणि बोधपर प्रसंग, महापुरुषांची जयंती, पुण्यतिथी यानिमित्त त्यांची वक्तव्य, त्यांची माहिती, व्यक्तिविशेष, राष्ट्रीय सण अशावेळी फलकलेखनाचा वापर केला जातो. फक्त अध्यापन करतानाच फलकलेखन केलं जातं असं नाही, तर अशा विशेष प्रसंगी, उपक्रमाला आणि कार्यक्रमासाठी सुद्धा फलकलेखन महत्त्वपूर्ण असतं. जेव्हा मुलांना फलक सजवायला दिला जातो तेव्हा त्यांचा आत्मविश्वास वाढतो, संघभावना वाढते आणि सादरीकरण कौशल्य वाढतं, सभाधीटपणा वाढतो. शाळेतील भिंती जरी न बोलणाऱ्या असल्या तरी फलक त्यांचं मन सांगतात. दररोजचा फलक दररोजची नवी प्रेरणा. असं म्हटलं जातं की अंगणाच्या मूल्यमापनातून आत घरामध्ये असलेल्या परिस्थितीचा अंदाज येतो. अंगण सारवलेलं, नीटनेटकं, सडा संमार्जन केलेलं, रांगोळी काढलेली असेल तर घरात टापटीपणा, नीटनेटकेपणा आणि घरातील माणसं शिस्तप्रिय असतात अशी ओळख होते. त्याच पद्धतीनं फलकलेखनाची कला. फलकलेखनामध्ये सुंदर सुविचार, दिनविशेष, चिंतन अशा प्रकारे सजवलेला फळा ज्यावेळी आपण बघतो त्यावेळी आत शाळेमधील शिस्त, नीटनेटकेपणा, टापटीपणा आणि सजगता ही दिसून येते. आमच्या PM Shri केंद्रशाळा शंकरराव चव्हाण विद्यामंदिर पुनाळ, तालुका पन्हाळा या प्रशालेमध्ये सुद्धा फलकलेखनाची हातोटी असलेली एक जोडगोळी आहे. त्यामध्ये बाबूराव कामत सर आणि लीलाधर अमरापूरकर सर. कोणताही कार्यक्रम असेल तर तात्काळ तत्परतेनं ही जोडी कामाला लागते. फलकलेखनात जणू त्यांचा हातखंडाच आहे. आकर्षक फलकलेखन, अक्षरलेखन, त्यावर साजेशी चित्राकृती, सजावट, फुलं, तोरण अशा बारीक सारीक गोष्टीसुद्धा त्यांच्या फलकलेखनामध्ये दिसून येतात आणि त्यामुळे कार्यक्रमाची वातावरण निर्मिती होते. कार्यक्रम सुरू होण्यापूर्वी ही दोघं खडू घेतात आणि त्यांच्या युक्तीमधून, त्यांच्या कल्पनेमधून फलकलेखनामध्ये वेगवेगळे आविष्कार बनवतात. चला, फलकलेखनातून ज्ञानाची ज्योत दररोज तेवत ठेवूया, कारण फलक हे आहेत शाळेचे दृश्यगुरू. फलकलेखन ही शिक्षकांच्या जवळ असलेली एक विशेष कला म्हटली जाते. विविध रंगसंगती आणि फळ्यावर लिहिण्यासाठी निवडलेला मजकूर हा आदर्श शिक्षक त्यांचा एक विशेष गुण म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. तर अशा पद्धतीनं फलकलेखन ही कला, या कलेबाबत आपण माहिती घेत आहोत.
फलकलेखन एक कला. शाळा ही केवळ अभ्यासाची जागा नसून ती विद्यार्थ्यांचे व्यक्तिमत्व घडवणारी एक प्रयोगशाळा आहे. इथे पुस्तकांव्यतिरिक्त अनेक गोष्टीतून शिकवण मिळते. त्यापैकी एक महत्त्वाचा भाग म्हणजे फलकलेखन. फलकलेखन म्हणजे फक्त माहिती लिहिणं नव्हे, तर ते एक सृजनात्मक, संवादात्मक आणि शैक्षणिक कलारूप आहे. भिंतीवर लावलेले विविध विषयांचे फलक म्हणजे ज्ञानाची खुललेली पाणीच होय. शाळेच्या भिंतींवर सुविचार, दिनविशेष, विज्ञान फलक, आरोग्य फलक, भाषिक कौशल्य फलक, गणिती टिप्स अशा विविध प्रकारचे फलक दिसतात. हे फलक दररोज विद्यार्थ्यांना नवीन माहिती, नवे विचार आणि नवी प्रेरणा देत असतात. जेव्हा विद्यार्थ्यांनी स्वतः फलक तयार केलेला असतो, तेव्हा त्यामध्ये ते अधिक रुचीने सहभागी होतात. फलक लेखनामध्ये केवळ मजकूर लिहिणेच नव्हे, तर हस्ताक्षर, रंगसंगती, मांडणी कौशल्य, रेखाचित्रे आणि सर्जनशील कल्पनाशक्तीचा सुंदर संगम असतो. हे एक प्रकारचं दृश्य कला स्वरूप आहे. सुंदर हस्ताक्षराने लिहिलेली ओळी, समर्पक चित्रे, आकर्षक रंग वापरलेले फलक पाहून कुणालाही थांबून वाचावेसे वाटते. त्यामुळे फलक ही एक बोलकी कला ठरते. फलक लेखन विद्यार्थ्यांना करावयास लावल्यानंतर त्याच्यामध्ये फायदे दिसून येतात. हस्ताक्षर सुधारते, सर्जनशीलता विकसित होते. समूहात फलक लेखन करताना संघभावना वाढीस लागते. माहिती संकलन व सादरीकरण कौशल्य वाढते. वाचन आणि चिंतनाची सवय लागते. फलक हे शाळेच्या शिस्तप्रियतेचे आणि गुणवत्ता शिक्षणाचे प्रतीक मानले जाते. जेव्हा शाळेत दररोज नवनवीन व चोखंदळ फलक लावले जातात, तेव्हा शाळेची बाह्य प्रतिमा उजळते. बाहेरून आलेले पाहुणेसुद्धा या फलकांवरून शाळेतील सकारात्मक वातावरणाची जाणीव करून घेतात. फलकलेखन ही एक सुंदर कला आहे, जी ज्ञान, कला आणि सर्जनशीलता यांना एकत्र बांधते. ही कला विद्यार्थ्यांमध्ये लहान वयापासूनच प्रकट करणे आवश्यक आहे. भिंती जरी न बोलणाऱ्या असल्या तरी फलकांमधून ज्ञान बोलतं. चला तर मग आपणही या ज्ञानकलेला शाळेतील महत्त्वाचं स्थान देऊया. अशा प्रकारे आमच्या PM Shri केंद्रशाळा शंकरराव चव्हाण विद्यामंदिर पुनाळ येथील फलकलेखनामध्ये हातखंडा असलेली आदरणीय जोडगोळी कामत सर आणि अमरापूरकर सर यांच्या फलकलेखन कौशल्याला विनम्र वंदन आणि त्यांच्या कलेला दंडवत. धन्यवाद. जय हिंद.